अबडेट जे हाँ रेलवे स्टेशन जवर से जी वीडियो होती जी जा वायरल जाए लगे आम टीम ने रिस्पॉन्ड किया पेट्रोलिंग मध्य होती तीन फर्स्ट रिस्पॉन्ड के मुल सुखस्वरूप लगे सापड़ी होती आरोपी पन आइडेंटिफाई एक आरोपी आम्ही ताबियात पे घर है पार्श्वभूमि असा है कि दोनों दोनों की जु जूनी ओख है आ मुलो तो प्रथम दृष्टिया कि रेलवे स्टेशन वरच सहा सहीनेस तिथेच झोपतो आणि तिथेच राहतो त्यांची बेगिंग वगैरे करून भीक मागून ते उदरनिर्वाह करतो आणि त्यांची जुनी ओळख आहे दोन्हीची दोन्ही भेटलेला आहे अगोदर आणि आज पण भेटण्यासाठी आला होत काहीतरी त्यांची बाचाबाची झाली आणि त्याच्या प्रथम दिसक्या दिसती ती बाचाबाची झाल्यानंतर ते सोबत घेऊन जात त्या त्यांच्या मित्रासोबत आणि त्यांची मागे आमची टीम पडली आणि ते सोडून परून गेलं एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे दुसरा पण आयडेंटिफाय आहे आणि यांच्यावर गुन्हे दाखल करून आपण कारेकायदेशीर टाकईल